कोबीची भजी करण्यासाठी इथे आपण कोबी चिरून घेतलेला आहे. कोबी घेताना हा उभा चिरून घेतलेला आहे मी आणि तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. साधारणपणे अर्धा कोबी घेतलेला आहे. आता यामध्ये आपण एक कप बेसन पीठ टाकणार आहोत, म्हणजे हरभरा डाळीचं पीठ. एक कप बेसनासाठी आपण इथे अर्धा कप तांदळाची पिठी वापरणार आहोत. तांदळाची पिठी वापरल्यामुळे भजी जी आहे ती खूप कुरकुरीत होते, क्रिस्पी होते, त्यामुळे तांदळाचं पीठ टाकायचं. पाव चमचा हळद टाकायची आहे कलरसाठी. तांदळाचं पीठ आपल्याला वापरायचं नसेल तर आपण त्याऐवजी कॉर्नफ्लोअर वापरू शकता किंवा रवा वापरू शकता भजी कुरकुरीत होण्यासाठी. आता भजी आहे त्यामुळे आपण इथे ओवा वापरायचा आहे. पाव चमचा ओवा इथे वापरलेला आहे. थोडासा हातावर चोळून घ्यायचा आहे, नंतर आपण ओवा या पिठामध्ये टाकायचा आहे. एक मोठा चमचा भरून एक टेबलस्पून इथे जिरेपूड वापरलेली आहे. जिरेपूड टाकल्यामुळे भजीला अतिशय छान चव येते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये धनेपूड देखील ॲड करू शकता. बारीक चिरून कोथिंबीर टाकलेली आहे भरपूर सारी. त्याचबरोबर इथे आपण एक टेबलस्पून लाल मिरची पावडर वापरणार आहोत. आपल्या आवडीनुसार लाल मिरची पावडरचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आपण कोबीमध्ये आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण याचं पीठ तयार करून घेऊयात भजीसाठी. थोडं थोडंच पीठ यामध्ये टाकत जायचं आहे, कारण कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी टाकण्याची काही आवश्यकता नाही. बघा, हे पीठ तयार आहे भजीसाठी. आता आपण भजी तळायला घेऊयात. भजी तळायला घेण्याआधी यामध्ये आपण एक मोठा चमचा एक टेबलस्पून तेल टाकणार आहोत. हे तेल थंडच आहे, मी हे तापवून घेऊन नंतर टाकलेलं नाही. ॲज it is आपल्याला तेल यामध्ये टाकायचं आहे. आता तेल तापवून घेतलेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये आता आपण भजी सोडूयात. तेल चांगलं तापलेलं हवं तरच भजी व्यवस्थित तळल्या जातात. आणि विशेष म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, आपण यामध्ये खायचा सोडा वापरलेला नाही.
सोडा न वापरताच आपण ही भजी करणार आहोत. खूप खुसखुशीत कुरकुरीत होतात या भजी आणि खूप झटकन होतात. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही त्या बनवू शकता. चहाच्या वेळेला तुम्ही त्या सर्व करू शकता. अचानक पाहुणे आले तर तुम्ही नक्कीच हे करू शकता भजी. दोन्ही साईडने आपण चांगल्या गोल्डन कलरवर ही भजी तळून घेणार आहोत. मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा आहे. खूप फास्ट गॅसवर तळल्या तर आतून कच्च्या राहतात, त्यामुळे मध्यम आचेवर भजी तळून घ्यायची आहेत. बघा मस्त गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण या भजी काढून घेऊयात. सर्व करताना या दह्याबरोबर सर्व करायच्या, खूप सुंदर लागतात चवीला. रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करा.